नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे आपल्या आज नवीन व्हिडिओमध्ये. आणि चला तर बघा, आम्ही आज वावरात आलेलो आहे सगळेजण आणि बाजरीचे आमचे कणस कापून म्हणजे चालू आहे आज. आणि बाजरी सोंगून आमची त्या दिवशीच झालेली होती, दोन चार दिवस झाले तेव्हा. आणि आम्ही कणस आहे ना थोडेसे सुकायला टाकलेले होते. म्हणलं मग दोन चार दिवसांनी कणस कापू, म्हणजे मग वाळायचं बी लई टेन्शन नाही राहणार, काही नाही. त्यामुळं मग आम्ही दोन चार दिवस तसेच आळशावर राहून दिले आणि मग आता आजपासून आम्ही बाजरीची कणसं कापायला सुरुवात केली. तर हे बघा, आम्ही अगोदर इथं बारदाना आथरून घेतलेला आहे व्यवस्थित आणि दोन तीन कॅरेट आम्ही कापून घेतले होते, कारण त्याच्या खाली आम्हाला हे टाकायचं होतं बारदाना ना, त्याच्यामुळं.
हरी हरी.
आणि आमच्या बकऱ्या पण घेऊन आले आम्ही वावरामध्ये आज चरायला. त्यांचा काय आज जीव लागणार नाही वावरात चरायला, कारण ते सकाळपासून आलेलं आहे. तर कविता आणि आपण ते मस्तपैकी कंस का हे करू राहिले. आणि आज तुम्ही आज काऊन करू राहिले हो?
हे का हे पहा ना, आता नवीनच आळले ना, आता आपल्याला लाणी करायला इळ्याचं सुद्धा काम नाही आता.
हा पाच पाच नवीन आयडिया काढली. हा का?
तर मित्रांनो याला आपण आहे ना दोन चार दिवस झाले तेव्हा आपण बाजरी सोंगून टाकली होती आणि त्याच्यानंतर आपण हे सुकलं ना, त्याच्यामुळे हे मोडाला एकदम भारी जवळ आले. हे पहा, आपल्याला लाणी करायला विळ्याचं सुद्धा काम पडत नाही मित्रांनो.
अगोदर तर तो आपण दोन तीन कॅरेट तसेच विळ्यान कापले, मग
तर आता वेळेपेक्षा हे ना एकदम सोपं चाललं आहो, त्याच्यामुळे म्हणलं या हातानंच खुडून घेऊ. हाताने एकदम भारी सोपं जाऊ राहिलं आणि कणस पण एकदम मस्तपैकी वाळलेले, त्याच्यामुळे म्हणलं हे हातानंच करून घेऊ आपण पटापटा.
वाळलेले आहे कंस.
एकदम भारी आरडे आहे ना हे,
हा मग काय
आणि एकदम फास्ट उरकू राहिलं नाही
भारी. आणि इळा हातायला लागायचं काम नाही, काही नाही, मस्त
काम त्याच्यामुळे म्हणलं चला हे एकदम भारी.
एकदम भारी ना. आणि
बरं आहे मग काय.
पहा ना किती फास्ट खुडू राहिलं.
याला आता डायरेक्ट आपल्याला काढायला चालेल ना लगेच,
हा आता वाळलेले आहे ना, दोन तीन दिवसात आपण एवढे कणस कापून झाले म्हणजे लगेच मशीन मागून हे बोलून आणि लगेच कणस काढून घेऊ.
आपले आज उद्या होऊन जाईल एखाद्या वेळेस.
लगेच काढून घेऊन
होईन उद्या.
किती दिवसात होईल ना?
उद्या व्हायला पाहिजे, दोन दिवसात होईल ना.
अरे
आज आता ऊन नसलं तर आपण कापून घेऊ.
बकऱ्या पण मस्त चर राहिला.
तर आता हे पहा आमची म्हणजे एकदम बाजरी खुडायची एकदम सोपी पद्धत आहे. आणि ही पद्धत आहे ना म्हणजे कोणी नाही खुडीत बरं का असं, तर आता आम्हीच खुड राहिलो म्हणजे सगळेजण लाणी वेळानेच करते. तर वेळाने काऊन करायला आधी बाजरी सोंगल्या बरोबर आपल्याला हे कंस कापायला आधी ना, त्याच्यामुळे वेळानं करायला आधी. पण आता आमची बाजरी सोंगून पाच सहा दिवस झालेले आहे, त्याच्यामुळे ते हाताने एकदम भारी सोप्या पद्धतीनं खुड राहील कंस. आणि आम्ही ना म्हणजे तुमच्याकडे जर तुम्ही बाजरी केलेली असेल तर ही अशी पद्धत वापरून पहा, किती मस्त एकदम सोप्या पद्धतीत कंस खुडायला जाते.
चला तर आता आपल्याला आज लाणीच करून घ्यायची आहे पूर्ण बाजरीची.
आणि आज जरा ऊन बी नाही काही नाही,
ऊन बी नाही ना आज.
आज उन्हा पण नाही.
तर त्यामुळं मग आज आपण काय दुपारी सुट्टी बिट्टी काही मारायची नाही आज.
नाही आज काय जेवायचं नाही बरं का.
हा ना मग आज सकाळी जेवण केले ना?
आता रपा रपा जेवण केले ना आता एकटे.
हा ना मग पट
आवरा पटापटा
हे काय चालू आहे ना.
होईन का आज?
आणि मग उद्या होणार आहे, आज नाही.
आज नाही होईल का?
हा हा आज कसं आहे
उरकिलं तर होईन ना.
आणि तुम्ही घरी नका जाऊन मग
घरी जावं लागणार ना आता जनावर पाणी पाजायला.
पप्पा ते असेल ना.
पप्पा ते नाही घरी. आवरा लवकर, मी तोवर पाणी पाजून येत जाणार, कारण उन्हा लय पलटा आता.
बरोबर.
इकडून लागा बरं का तवर लगेच. चला तर आपण आता घरी आलेलो आहे आणि आता आपल्याला जनावर पाणी बांधून सावलीत बांधायचे आपल्याला इकडे पलीकडे, कारण की ऊन बी लय पडलेलं आहे आता. काय करू आली झोका खेळली ती मस्त. बाकी आता आपली गावडी पाणी पित आहे. काय फुगली फुगली कायची पाणी पिऊ राहिली आता. शंभू, अय शंभू इकडे.
आमची बाजरी बघ
बाजरी वाळले पाय भर
वाळेल चांगली वाळेल.
पाय भर दाबून.
ही पाना
चल डायरेक्ट काढायला चालू नाही की
काढायला चालन, पूर्ण वाळेली मस्तपैकी.
आहे की
हम्म
आणि त्याच्यात आता लई भैशा नाही येणार काही नाही.
हम्म
पैसे नाही यायचे ना.
नाही नाही थोडी आंबटवली जर असली ना मग त्याच्यात लई पैसे आहेत त्या.
ही पाना किती मस्त निघू
ते पण कलर बी भारी आहे.
हम्म मस्त वाळले कडे. हम्म बस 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 बस
बाबा
हम्म
भारी वाळेल.
बाजरीच नाच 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 नको बाई.
निघू राहील ते दाखवू राहील मी तुम्हाला.
घ्या पाणी,
पाणी प्यायचं का?
पाणी घ्या ना.
ना मस्त गार गार पाणी आता वावरामध्ये
बाजरी लय भारी लागू राहील खायला.
ताण ना चालली तुम्हाला आहे की नाही?
बाजरी आहे ना खायला. आणि मग
बाजरीची ना आता काय
मस्त गार पाणी माठातलं एकदम भारी.
गार पाणी कडे
माठ आहे घरी
हम्म ते बाहेरच्या माठात किती गार पाणी होत.
जारचं पाणी
अहो जास्त म्हणजे माठातून जार मध्ये टाकून आणले.
असं काही का?
मग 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 आता हंड्यात क क किंवा कळशीत आणलं असतं तर ते किती गरम होऊन गेलं असतं.
म्हणून जार मधलं पाणी.
अजून एक
मग जार मध्ये मस्त होत ना, गार राहत.
ऊन लई.
लय ऊन पडलं.
आणि गावरान बाजरी मस्त पैकी. आणि पावसाळ्यातली बाजरी कशी राहती, त्याला जर पाऊस बिऊस जर लागला ना, आणि त्याला पान काळ्याच्या बाजरीला काय होतं, पाऊस बीस जर लागला तर काळे पडत दाणे.
कोणचं पहा किती मोठं लय मस्त पैकी. हम्म.
हम्म.
आणि उन्हाळ्याच्या बाजरीतच टेन्शन नाही राहत.
बाजरी पण किती ढवळशी पिते.
आणि उन्हाळ्यात बाजरी म्हणजे टाकलीच पाहिजे, कारण मग आपल्याला पान काय जास्त टेन्शन नाही राहत बाजरी करायचं काही नाही.
हे पहा बाजरी किती मस्त आहे.
किती अजिबात त्याला म्हणजे असा काळापणा अजिबात नाही बाजरीला.
हम्म.
किती मस्त
बाजरी खाल्ली नाही तुम्ही?
तरी पाणी कमी होतं ना.
हिरवी हिरवी गार आहे. नको बाई, मला नाही आवडत,
काहून खा ना, लय मस्त लागते
हम्म.
मला नाही आवडत.
साखरेवानी.
खायना तू खायना.
साखर आहे म्हणे?
आणि मग गोड
<laughs> गोड लागते का?
साखर आहे काय?
लागती, साखर नाही पण मग बाजरी एकदम भारी लागते गोड खायला.
जर पाणी पिन मग काय,
बरोबर.
गार गार पाणी पी पिले का?
या ना तुम्ही, या ना, मी पिले.
असं वावरात इतकं माठातलं गार पाणी जर असलं ना तर एकदम ताण मस्तपैकी भागून जाते भारी.
हम्म. तो झाला बा चालू लगेच.
आणि मग
घरी गेल्यावर चालूच तोंड, वावरात आल्यावर चालूच.
बरं जाऊ दे, खाऊ द्या, तिला आवडत ती खाऊ राहिली, तुम्हाला आवडत असेल तुम्ही खा.
सकाळपासून आल्यापासून चालू आहे तिचं.
पाणी पिले मी.
नको घेऊ, खाऊ
असं काही का?
हं.
राहिले काढून कोणाला लागले.
यायला ऊन लय लागू राहिलं
आभाळ पडलं ना,
हा ना, ऊन आभाळ येईल, ऊन जरा जादा चिरकू राहिलं,
मग. ऊन जरा चिरकू राहिलं.
शिरळ पडलं शिरळ.
शिरळ पडत कधी ऊन पडत मधीच. अजून अर्धीतली अर्धी पण नाही झाली नसेल आपल्याकडे.
अजून नाही आली ना ते, अजून भरपूर राहिली ना अजून.
एक हिस्सा झाला असं, तिकडं अजून किती राहिली?
दोन दिवस जाणार आहे.
तुम्ही एवढा एवढा बारदान आणला ना, याच्यावर पाबर किती कंस बसले.
दोन तीन दिवस जाईन. दुसरा आणून ना दुपारा गेलं घरी.
हा ना, असं डबल डबल बारदान आणलं परवडतं का?
जेवण करायला का जायचंय
अजून एखादी हात घेऊन मग जाऊ जेवणाला.
नाही जाऊन लगेच.
नका हो,
मग
हा जायचं का
लय यावं लागल.
जायचं ना, लय भूक लय भूक लागली.
ग? लागली भूक. आता किती खाती किती नाही काय माहित.
मग आता इथं बाजरी कापायची मला
आई ग,
आणि लय भूक पण लागली नाही आम्हाला. तुम्हाला लागली का हो?
मग तू बाजरी खाल्ली होती ना, भूक लाग नव्हती लागायला पाहिजे तुला.
मला बाजरी खाऊन लय भूक लागली.
आणि एक वाजता जाऊन दोन वाजता, आता दोन वाजले तरी सुट्टी देईना बाई, तर खरंच ना.
शंभू पप्पा काय घरी जाऊन देते का आपल्याला लवकर?
हो ना, त्यांना असं वाटतं यांनी जाऊच नाही. बरं वावरात डबा आणला असता तरी जमलं असतं बरं.
आता सकाळी जेवले,
मग काय मग
सकाळी जेवलं मग काय, आज किती वाजता येईल होतो वावरात?
बाजरी खाल्ली.
आठ वाजता येईल होतो.
आज आम्ही आठ वाजता आवरत येत होतो,
अरे पण आठ वाजता जेवण करून येलो होतो ना आपण.
मग जेवण थोडं नाही, सकाळी एवढं सकाळी कुठं जेवण जातं का?
पण मग आता आम्ही चतकुर चतकुरच खाल्ली,
किती
थोडं थोडंच भाकरी खाल्ल्या
चतकुर खाल्ली मग आता मग मी काय पुढं खाऊ राहिले
इकडे पाय पाठी पाय किती चटकोर भाकरी जोगती तू.
एक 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 पोळी खाऊन आलतं माहिती फक्त.
आणि मग
आता पार पोटात कावळे वाटायला लागले, पटकन चाला बरं घरी.
आता झालं तर आता आम्ही मस्तपैकी जेवायला बसणार आहे. आणि आपण आता काय सकाळी भाजी केली होती काळी मटकी, त्यासोबत मस्तपैकी लोणचं बी आणि गाजर, टमाटर, खिरे सगळे. तर आता आपण मस्तपैकी म्हणजे जेवणार आहे, आपल्या मस्तपैकी जेवण पण होणार आहे.
काल शंभू, तू काय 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 सांग बरं, तुला हे देऊ का?
तर मी ताट केली इकडे आवरा पटकन.
हा हा चल. काल मस्त बाजार होता आज शुक्रवारचा, तर मम्मी त्यांनी बाजारातून काकडे खिरे आणलेले होते आणि गाजर पण आणलेले होते, गावरान गाजर होते मस्तपैकी. तर मग दुपारी जेवणासोबत बाहेर लागत आहे, ही घेऊ आपण आता सगळं कापून.
तर हे पहा मी इकडे ताट पण केलेले आहे.
ए वल्ला कांदा आणले का ग?
वल्ला कांदा नसतं आता बस झालं, हे हेच लय झालं आता.
ग वल्ला कांदा काळ्या भाजी संग लय भारी लागतो.
आवी मला नुसती खिरे टमाटर
तुला टमाटर ते नाही खायचं का?
टमाटर द्या गाजर
हम्म. हे बा मस्त गाजर, काकडी, खिरा कापून घेतलेला आहे. शंभू तुला खाय ना, तुला खायचं का?
मला काकडी तर दिसना नाही.
अगं काकड्या काल पोरांनी खाल्ल्या ना काही, सगळ्यांनी खाल्ल्या.
हा का
मग काही वावरात नेल्या होत्या आपण, आबा वावरात खात खात नव्हते आले का?
वावरात नाही
मग गाजर दे तुला
मला गाजर नच लागत.
नाही का?
राहू द्या आता, दिलं का राहू द्या.
शंभूल दे.
मीठ घ्या ना.
तर घ्या चला पटपटा जेवण करून.
मीठ लागलं का?
एवढं एवढं तोडत नको. चला तरी या सगळेजण मस्तपैकी जेवायला. आणि दुपारच्या भाजीसोबत लोणचं आणि सगळं काकडी, तरी कांदा नाही आणला कविताना, तिला लय जीवावर आलं, लय भूक लागली तिला.
मला लई भूक लागली ती. आणि निपा मला किती मस्त पैकी सगळं दिलं माझ्या ताटात ओतून एकत्र.
मग एकत्र जाणार आहे ना
तेवढं आता खाणार नाही तू?
आणि मग
मग. परत आमचा शंभू पण मस्त खोबराले, एवढं काकडी तोडत नको घालू ना. काय कर.
चला तर आता आमची बाजरी म्हणजे लाणी करायचं कसं वाटलं ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा.
आणि पद्धत थोडी म्हणजे एकदम नवी आहे, जुनी पद्धत म्हणजे अशी पद्धत कोणी वापरली नाही, पण मग आम्ही काढली एक नवी पद्धत, तर ती बी तुम्हाला आवडली तर तुम्ही बी सांगा, तुम्ही बी वापरून पाहा तशी पद्धत. धन्यवाद.